आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या या पुस्तकामध्ये त्यांचे स्वतःचे अनुभव कथांच्या रूपामध्ये मांडलेले आहेत. त्यातील 13वी कथा मदत. ज्या खेड्यामध्ये मी लहानाची मोठी झाले त्याच खेड्यामध्ये काही कामानिमित्त मी एकदा गेले होते. माझ्या ऑफिसकडून आज काही महत्त्वाची कागदपत्र येणार होती, त्यांचीच मी वाट पाहत होते. गाव तसं लहानच होतं, त्यामुळे तिथे कुरिअर सर्व्हिस नव्हती. जे कागद माझ्या ऑफिसनं मला रजिस्टर पोस्टानं पाठवलेले होते, मी पोस्ट ऑफिसमध्ये गेले. ते एका छोट्याशा इमारतीमध्ये होतं. आत कर्मचारी पण तुरळकच होते. त्या इमारतीची अनेक दिवसामध्ये डागडुजी झालेली दिसत नव्हती. भिंतीचा रंगही उडालेला होता. पंखे चालत नव्हते, कारण वीजच नव्हती. त्यामुळे पोस्ट ऑफिस धुळीनं भरलेलं होतं. आत प्रचंड उकाडा होता. पोस्ट ऑफिस जुनं असावं. आत गिरायकही फारशी नव्हती. ईमेल आणि इंटरनेटच्या वाढत्या वापरामुळे पोस्ट ऑफिसकडे लोक फिरकत नसावेत. कागदपत्र मिळण्याची वाट पाहत असताना मला त्या गावामध्ये घालवलेले बालपणीचे दिवस आठवले. गावच्या पोस्टमनला गावामध्ये खूप मान होता. सर्वजण त्याचा आदर करत. त्यांच्यावर सर्वांचं प्रेम होतं. बाहेरच्या जगाशी तो आम्हा सर्वांचा एकमेव दुवा होता. तो आमच्यासाठी पत्र, शुभेच्छापत्र, पार्सल्स, मनी ऑर्डर्स असं बरंच काही घेऊन यायचा. अख्ख्या गावाच्या पत्रांचं वाटप तो एकटाच करायचा. सर्वात शेवटी तो आमच्या घरी यायचा. आम्हाला आलेली पत्र देऊन तो नंतर जेवायला थांबायचा. जेवता जेवता तो आम्हाला अनेक गमतीदार गोष्टीसुद्धा सांगायचा. अख्ख्या गावाच्या बातम्या द्यायचा. आमचं चालतं बोलतं बातमीपत्र होता तो. आम्ही त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसत असू. तो आम्हाला आर्थिक गुंतवणुकीच्या बाबतीत सल्लासुद्धा द्यायचा. आम्हाला सरकारी रोख्यांमध्ये पैसे गुंतवायला सांगायचा. पोस्टात बचत खातं उघडायला सांगायचा. आजकाल तर मी पोस्टात जातसुद्धा नाही. कधी कधी वाटतं, आपण जेव्हा लहान होतो ना, तेव्हा ईमेलशिवाय आपलं कसं काय चालायचं. अचानक पोस्ट मास्तरांच्या आवाजानं मी भानावर आले. ते म्हणत होते, तुमची कागदपत्र यायला अजून अवकाश आहे. तुम्ही आता जरी घरी गेलात तरी चालेल. मी दुपारी नाही तरी संध्याकाळी माझ्या पोस्टमनच्या हाती हा कागद तुमच्या घरी पाठवतो. मी त्यांचे आभार मानून घरी आले. दुपारचं जेवण झालं. तेवढ्यात एक पोस्टमन आणि त्याच्याबरोबर एक तरुण मुलगा असे घरी आले. तो मुलगा उंच आणि देखणा होता, अबोल होता, पण त्याचे डोळे चमकदार होते. तो बुद्धिमान दिसत होता. मी त्यांना बसायला सांगितलं. जेवता का असंही विचारलं, पण त्यांनी नम्रपणे नकार दिला. पोस्टमन म्हणाला, मॅडम, आमचं जेवण झालं आहे, हे तुमचे कागद, इथे जरा सही करता का? पण मी त्यांना सांगितलेल्या ठिकाणी सही करता करताच त्याला विचारलं, काय झालं?
त्यावर तो म्हणाला, हा माझा मुलगा सतीश, हा खूप हुशार आहे बरं का. आत्ताच 12वी झाली आहे. त्याला खूप छान गुणही मिळाले आहेत. त्याला बिट्स पिलानी नावाच्या एका फार चांगल्या कॉलेजामध्ये प्रवेश मिळाला आहे. इतकंच बोलून तो थांबला. मी त्या मुलाकडं पाहिलं. आमचं संभाषण ऐकून तो जरा अस्वस्थ झाल्यासारखा वाटला. त्याचे वडील पुढे म्हणाले, मॅडम, पिलानीला पाठवून शिक्षण करण्याचा हा सगळा खर्च माझ्या ऐपतीच्या बाहेरचा आहे. मी स्वतः कर्नाटक बाहेर कधी गेलो नाही. अगदी खरं सांगायचं तर मी धारवाड जिल्ह्याबाहेरही कधी पडलेलो नाही. हा माझा एकुलता एक मुलगा आहे. त्यानं खूप शिक्षण घ्यावं अशी माझी इच्छा आहे. तुम्ही याच गावच्या आहात आणि तुम्ही बाहेरचं जग पाहिलं आहे. माझ्या मुलाला जर पिलानीला जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तर त्या बाबतीमध्ये तुम्ही काही मदत करू शकाल का? माझ्या पगारामध्ये मला त्याला इथल्या गावातल्या कॉलेजला पाठवायला जमेल, पण सतीशला मात्र तिकडे जाऊनच शिक्षण घ्यायचं आहे. मी फाउंडेशनची विश्वस्त म्हणून काम करत असल्यामुळे त्याची परिस्थिती माझ्या ताबडतोब लक्षात आली. आमच्याकडे अशी अनेक मुलं येतात. ती अत्यंत बुद्धिमान असतात, पण अतिशय गरीब वर्गातील असतात. बरेचदा अशा मुलांना आम्ही काही प्रमाणामध्ये मदत करतो, पण कधीकधी तर काही मुलांची परिस्थिती फारच गरिबीची असली तर आम्ही त्याच्या शिक्षणाचा सगळाच खर्च उचलतो. याही वेळी आम्ही तसंच केलं. बंगळुरूसारख्या मोठ्या शहरामध्ये अर्थार्जनाच्या कितीतरी संधी उपलब्ध असतात, पण या लहानशा गावात तो पोस्टमन स्वतःच्या तुटपुंजा पगारामध्ये चरितार्थ चालवत असणार. मला तो मुलगा आवडला. मी त्याच्याकडे त्याची गुणपत्रिका आणि प्रवेश मिळाल्याची कागदपत्र बघायला मागितली. तो पूर्ण तयारीनिशीच मला भेटायला आला होता. त्यानं ते कागद लगेच माझ्या हातामध्ये ठेवले. त्याची ती सगळी कागदपत्र पाहता पाहता माझ्या लक्षात आलं, त्याचं आडनाव वेगळंच होतं. त्याबद्दल मी त्याला विचारताना तो म्हणाला, माझ्या गावचं नाव हेच, मी मुद्दाम माझं आडनाव म्हणून लावतो. मी सतीशला म्हणाले, ठीक आहे, आवश्यक ती माहिती आणि कागदपत्र तर आता माझ्याकडे आहेत. मी पहिल्या वर्षाची कॉलेजची फी ताबडतोब भरेन. त्यानंतर मात्र दरवर्षी तुझी गुणपत्रिका आमच्याकडे पाठवावी लागेल. तू जर दरवर्षी गुणवत्ता यादीस आलास तर तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत शिक्षणाचा सर्व खर्च आम्हीच करू. सतीश आणि त्याचे वडील हसतमुखानं बाहेर पडले. त्यानंतर दरवर्षी नेमानं सतीशची गुणपत्रिका आमच्याकडे यायची. आम्ही त्याला पैसे पाठवून द्यायचो. 4 वर्षानंतर गुणपत्रिका आली नाही तेव्हा त्याचं शिक्षण संपलं असावं असं माझ्या लक्षात आलं. या गोष्टीला बरीच वर्ष लोटली.
मी सतीशला पूर्णपणे विसरूनही गेले, कारण इन्फोसिस फाउंडेशनतर्फे दरवर्षी अशा हजारो विद्यार्थ्यांना मदत करण्यात येते. आम्ही ज्या विद्यार्थ्यांना मदत केली असेल त्यांच्या नावाच्या नोंदीही ठेवतो, त्यांना जी काही मदत केली असेल त्यांचा तपशीलही ठेवतो. पण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं पुढे काय झालं, ते कोणत्या गावी गेले इत्यादी माहिती आम्हाला नसते. विद्यार्थीसुद्धा आम्हाला ती कळवतही नाही. माझी एक मैत्रीण आहे विनीता. ती मूळची महाराष्ट्रातली आहे, पण बंगळुरूमध्ये राहते. तिची मुलगी एका चांगल्या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होती. कोणत्याही आईवडिलांप्रमाणे विनीता व तिचा पतीसुद्धा आपल्या मुलीसाठी योग्य स्थळाच्या शोधात होते. काही वधूवर सूचकमध्ये नंबर तिचं नावही नोंदवलं होतं. शिवाय माझ्या पाहण्यामध्ये एखादा चांगला तरुण मुलगा आला तर मी त्याचं नाव सुचवावं असं तिनं मला सांगूनही ठेवलं होतं. एक दिवस मी त्यांच्या घराजवळच्याच भागामध्ये काही कामासाठी गेले होते. तिला फोन वगैरे न करताच तिच्याकडे डोकवायचं मी ठरवलं. ती रविवार दुपारची 4 वाजताची वेळ होती, तेव्हा ते लोक नक्की घरी सापडणार असा माझा कयास होता. पण मी त्यांच्या घरामध्ये पाऊल टाकलं आणि माझ्या लक्षात आलं की त्यांच्या घरी पाहुणे आलेले होते. विनिताची मुलगी छान तयार होऊन एका तरुणाशी बोलत बसली होती. मुलाचे आईवडील सोफ्यावर बसले होते. विनिताच्या मुलीला बघायला लोक आले आहेत हे मला लगेच कळालं. मी विनिताला म्हणाले, अगं सॉरी, मी आधी कळवून यायला हवं होतं, पण मी परत कधीतरी येईन. विनितानं मात्र मला तसं जाऊ दिलं नाही. ती म्हणाली, असू दे ग, तू तर घरच्यासारखीच आहेस, ये ना इथे बस सगळ्यांबरोबर. मग मी आत जाऊन पाहुण्यांबरोबर बसले. मी मुलाच्या आईवडिलांकडे पाहिलं, दोघंही लठ्ठ होते. सगळा सोफा त्या दोघांनीच व्यापला होता. वडिलांच्या अंगामध्ये भारी सफारी सूट होता, हातामध्ये जाळजूड अंगठी आणि गळ्यामध्ये जाळजूड सोन्याची साखळी होती. आईच्या अंगावरही महागडी कांजीवरम साडी होती. शिवाय अंगावर कमीत कमी पाव किलो सोन्याचे दागिने होते. तिनं कपाळावर ठसठशीत कुंकू लावलं होतं आणि केसामध्ये गजरे माळले होते. तिनं भांगामध्ये सोन्याच्या मण्यांची बिंदीसुद्धा घातली होती. शिवाय कानामध्ये हिऱ्याचं लोंबतं कानातलं घातलं होतं. ते तिच्या वयाला मुळीच शोभून दिसत नव्हतं. लग्नाचा मुलगा उंच पुरा आणि दिसायला देखणा होता. खरं तर भर उन्हाळा आणि त्यानं अंगामध्ये अद्ययावत धर्तीचा उंची सूट घातला होता. त्याच्या मनगटामध्ये सोन्याचं कडं आणि बोटामध्ये सोन्याची अंगठी होती. मी जिथे बसले होते तिथून बाहेर रस्त्यावर थांबलेली त्याची अलिशान कारसुद्धा दिसत होती. ते लोक अत्यंत श्रीमंत होते हे माझ्या लक्षात आलं. तो मुलगा आणि त्याच्या आईवडिलांच्या मानानं विनीताच्या मुलीनं फारच साधे कपडे घातले होते. विनीतानं माझी त्याच्याशी ओळख करून दिली, ही सुधा.
माझी कॉलेजमधली मैत्रीण आहे. मी त्यांना नमस्कार केला, पण ते तिघंही अस्वस्थ झाल्याचं माझ्या लक्षात आलं. विनिता माझ्याबद्दल आणखी काही सांगणार इतक्यात मला महत्त्वाचा फोन आल्यामुळे मी अंगणामध्ये गेले. तो फोन बराच वेळ चालला होता. फोन संपवून मी घरामध्ये परत आले तोपर्यंत विनिताकडचे ते पाहुणे जायला निघाले होते. त्या मुलाचा चेहरा विवर्ण झाल्यासारखा मला मी म्हणाले, ऑल the best. ते सर्वजण घाईनं निघून गेले. विनिता आणि तिची मुलगी दोघीही खूप खुश होत्या. विनिता म्हणाली, हे लोक फार चांगले आहेत, मोठ्या खानदानी घराण्यातले आहेत. हा मुलगा एका मोठ्या कंपनीमध्ये खूप मोठ्या पदावर आहे. जयनगरमध्ये त्याचा फ्लॅट आहे. त्याला एकच बहीण आहे, ती सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तिचं लग्न झालेलं असून ती अमेरिकेला असते. हा मुलगा आणि त्याचे आईवडील गेल्या आठवड्यामध्ये आले होते. त्यांना माझी मुलगी आवडली. त्या मुलाची तिला अजून एकदा भेटायची इच्छा होती, म्हणून ते आज परत आले होते. सगळं काही व्यवस्थित झालं तर कदाचित पुढच्याच आठवड्यामध्ये साखरपुडा ठरेल. त्यानंतर मुलगा एका प्रोजेक्टसाठी अमेरिकेला जाणार आहे हेही कळालं. तो परत आला की मग लग्न, त्यांना साखरपुडा आणि लग्न खूप थाटामाटामध्ये करायचं. आम्हालाही काहीच अडचण नाही आहे त्यामध्ये. इतक्यात विनिताचा नवरा तिथे आला आणि म्हणाला, हे बघ, त्यांचा आधी होकार तर येऊ दे, तोपर्यंत ही साखरपुडा आणि लग्नाची चर्चा कशाला करायची? जर त्यांचा होकार आलाच तर पुढच्या आठवड्यातच गुरुवारचा दिवस चांगला आहे. ते तिघंसुद्धा खूप आनंदामध्ये होते. हे स्थळ तिघांनाही पसंत होतं. मी म्हणाले, सॉरी हं, मला तो फोन आल्यानं अर्ध्यातूनच उठावं लागलं. मला जरा त्या मुलाविषयी आणि त्याच्या कुटुंबाविषयी सांगा ना. विनिता म्हणाली, इंटरनेटवरच्या एका लग्नाच्या साईटवरून आमचा त्याच्याशी संपर्क झाला. त्या मुलाचं नाव सतीश आहे. त्याचं शिक्षण अमेरिकेमध्ये झालं आहे. त्यानंतर त्यानं काही वर्षे इथे नोकरी केली आणि आता तो भारतामध्ये परत आला आहे. गेली 5 वर्ष आईवडील बंगळुरूमध्ये राहत आहेत. आम्ही त्यांच्या पार्श्वभूमीविषयी आणि मुलाच्या शिक्षणाविषयी थोडीफार माहिती काढली. सगळं ठीक वाटतंय. त्यानं आधी बिट्स पिलानीमधून इंजिनिअरिंग केलं आहे. तो इतका हुशार आहे की इन्स्टिट्यूटकडून त्याला स्कॉलरशिपसुद्धा मिळाली होती. बिट्स पिलानीचं नाव ऐकून माझ्या डोक्यामध्ये काहीतरी चमकलं. फाउंडेशननं आजवर ज्या मुलांना शिक्षणाची मदत केली आहे त्यातला बिट्स पिलानीला गेलेला सतीश हा एकमेवच विद्यार्थी होता. आम्ही ज्या विद्यार्थ्याला मदत करतो त्यातले बरेचसे कर्नाटकमधले असून ते स्थानिक कॉलेजमध्ये जातात. मी विनिताला म्हणाले, त्याचं आडनाव काय? विनितानं त्याचं आडनाव सांगताच माझ्या स्मृतीमध्ये काहीतरी चाळवलं, पण मला इतक्यातच तिला काही सांगायचं नव्हतं. त्याआधी फाउंडेशनकडे असलेल्या नोंदी पाहून खातरजमा करायचं मी ठरवलं. मी तिला म्हणाले, तो बिट्स पिलानीमधून शिक्षण संपवून कधी बाहेर पडला?
विनितानं मला ते सांगितलं आणि ती म्हणाली, तो आता 30 वर्षाचा असेल, तो 22 वर्षाचा असताना त्याला पदवी मिळाली. तुला कसा वाटला मुलगा? मी म्हणाले, मी तसं कसं सांगणार, एकदाच तर पाहिलं मी त्याला, तेही ओझरतं, पण चांगला वाटतोय. विनिता म्हणाली, तू साखरपुड्याला नक्की यायचंस हं? हो, येईन की, तारीख ठरली की लगेच कळव मला, असं म्हणून मी तिथून निघाले. दुसऱ्या दिवशी ऑफिसात गेल्यावर मी लगेचच आमची रेकॉर्ड्स तपासून पाहिली. तो सतीश हाच होता. त्यानं इतकी प्रगती केलेली पाहून मला खूप आनंद झाला. त्याच्या आईवडिलांनी इतके दागदागिने, उंची कपडे घालण्यामागचं कारण आता मला कळालं. ते खूप गरीब परिस्थितीमधून वर आले होते आणि नुकतेच श्रीमंत झाले होते. त्यामुळे त्या श्रीमंतीचं त्यांना इतकं प्रदर्शन करावंसं वाटत असणार की आजवर ज्या गोष्टी त्यांना परवडत नव्हत्या त्या त्यांनी आता हौसेनं विकत घेऊन घातल्या असणार. मग लगेच फोन उचलला. ते लोक माझ्या परिचयाचे आहेत आणि मुलगा तर खरं तर खूप चांगला आहे असं विनिताला सांगणारच होते मी, पण इतक्यात मनामध्ये एक विचार चमकून गेला आणि मी थांबले. मी मनात म्हणाले, पण मग त्यांनी मला काही का नाही ओळखलं, का मुद्दामच ओळख दाखवली नाही? आमच्या फाउंडेशनची कुणाकडूनही कसल्याही परतफेडीची अपेक्षा नसते, पण निदान सौजन्यानं वागायला तर काय हरकत आहे? मग मी घडल्या गोष्टीवर बराच विचार केल्यावर माझ्या डोक्यात प्रकाश पडला. काय घडलं असावं याचा मला अंदाज आला. सतीशनं आणि त्याच्या कुटुंबियांनी त्यांच्या पूर्वीच्या पार्श्वभूमीबद्दल विनिताला खरी माहिती दिली नसणार. मुलाचे वडील एकेकाळी पोस्टमनचं काम करत होते ही गोष्ट त्यांनी लपवून ठेवली असणार. आपलं घराणं पहिल्यापासूनच सधन आहे असाच त्यांनी विनिता व तिच्या घरच्यांना समज करून दिला असणार. मी आता खरी परिस्थिती विनिताच्या कानावर घालावी की नाही असा प्रश्न मला पडला. काय करावं ते कळेना. खरं तर गरीब असणं हा काही कुणाचा दोष नाही आणि एखाद्याला आपली पूर्वीची गरीब परिस्थिती नसेल उघड करायची तर तो ज्याच्या त्याच्या तत्वाचा प्रश्न आहे. मला त्याबद्दल काय बरोबर आणि काय चूक अशी शहानिशा करून काय करायचं आहे? त्यामुळे मी तिला काहीच सांगितलं नाही. अगदी थोड्या दिवसामध्ये विनिताचा फोन आला. तिचा आवाज खूप दुःखी होता. ती म्हणाली, अगं साखरपुडा वगैरे काहीच होणार नाहीये, त्या मुलाला आमच्या मुलीशी लग्नच नाही करायचं. का, काय झालं? मी विचारलं. तेच तर कळत नाहीये. गेल्या रविवारी आमच्या घरी पुन्हा भेटायला येईपर्यंत लोक इतके उत्साहामध्ये होते आणि आता अचानक त्यांचं मन कशामुळे बदललं तेच कळत नाहीये. मी त्यावर फार काही बोललेच नाही. विनिताला खरी परिस्थिती सांगण्याआधी मला स्वतःचीच खात्री पटवून घ्यावीशी वाटत होती. मी तिला म्हणाले, मुलाचे वडील काय करतात, त्यांची इतर पार्श्वभूमी कशी आहे? त्यावर ती म्हणाली, त्याचे वडील जमीनदार आहेत. उत्तर कर्नाटकामधील एका गावामध्ये त्यांचा खूप ते पिढीजात श्रीमंत आहेत. खरंच सुद्धा तू पण त्याच भागातली आहेस ना? मग तू काही ऐकलंस का त्यांच्याविषयी? मी म्हणाले, होय विनिता, मी या लोकांना ओळखते, पण माझी 100% खात्री पटल्याशिवाय मी तुला काही सांगणार नव्हते. त्या मुलाचे म्हणजे सतीशचे वडील आमच्या गावामध्ये पोस्टमन होते. तो मुलगा खरोखरच अत्यंत बुद्धिमान आहे. आम्ही फाउंडेशनतर्फे त्याच्या शिक्षणासाठी आर्थिक मदतसुद्धा केली होती. हे जरी खरं असलं तरी त्याचं जे काही यश मिळवलेलं आहे ते पूर्णपणे स्वतःच्या कर्तबगारीवर. त्यांना वाटलं असेल की मी त्यांना ओळखेन आणि मग तुम्हाला सगळं खरं खरं सांगेन, म्हणूनच त्यांनी साखरपुडा करायला नकार दिला. मला तरी एकूण हे असंच झालं असं वाटतंय. बोलणं झाल्यावर मी फोन ठेवून विचारामध्ये बुडून गेले. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या सतीशला जी शैक्षणिक मदत मिळाली होती त्यामुळे त्याची आणि त्याच्या कुटुंबियांची मान शर्मेनं खाली गेली असेल याची मला कल्पनासुद्धा नव्हती. त्यामुळेच त्यानं मला ओळख दाखवली नाही. आयुष्यात पहिल्यांदाच एका गोष्टीची मला जाणीव झाली. जर एखाद्या व्यक्तीला योग्य वेळेत मदत मिळण्याचं खरं मोल कधी कळूच शकलं नाही तर त्या मदतीचं ओझं आयुष्यभर त्याच्या मनावर राहतं.